छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील जय कालिका देवी शिक्षण संस्थेत हर घर तिरंगा अभियान जल्लोषात साजरे होते. सावळदबारा येथील जय कालिका देवी शिक्षण संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र संकलित आणि छत्रपती शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठ्याहत्तराव्या आझादी का अमृत महोत्सव या निमित्ताने हर घर तिरंगा घर घर तिरंगा या अभियानांतर्गत आज सकाळी साडेसात वाजता ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्था अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोयते तसेच सचिव श्रीमती रत्नाबाई नारायण कोलते आणि संचालक मंडळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेच्या वतीनं सचिव श्रीमती रत्नाबाई नारायण कोलते यांनी सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण संपन्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य नारायण कोलते यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. भारत सरकारद्वारा आझादी का अमृत महोत्सव या उपक्रमांतर्गत मागील तीन वर्षांपासून तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हे दिवस हर घर तिरंगा घर घर तिरंगा या उपक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक घरावर आणि शासकीय कार्यालयावर आपल्या देशाचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. राष्ट्रध्वजाची आचारसंहिता पाळून हा राष्ट्रध्वज प्रत्येकानं आपल्या घरावरती फडकवायचा. तीन दिवस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे हुतात्मे आणि भारतीय सैनिकांना खऱ्या अर्थाने आदरांजली व्हावी हाच मुख्य हेतू या अभियानामागील आहे. कशा प्रकारे इंग्रजांच्या ताब्यातून आपल्या भारतीय जवानांनी आणि आपल्या हुतात्म्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आणि स्वतःचे बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यामुळे आज हे स्वातंत्र्याचे फळ आपण आज चाखतोय. तेव्हा या भारताचे एक सुजाण नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या भारताच्या सार्वभौमत्वाला आणि अखंडता आणि एकतेला कधीही तडा जाणार नाही अशी कोणतीही कृती विद्यार्थी या नात्याने आपण करू नये. भविष्याचा वेध घेऊन आणि भूतकाळाचा अभ्यास करून आपल्या देशाविषयी, मातृभूमीविषयी आणि आपल्या संस्कृतीविषयी अभिमान असावा. त्यानिमित्ताने प्रत्येकाने हे तीन दिवस राष्ट्राला समर्पित करावे असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांना तिरंगी ध्वजाची प्रतिज्ञा घेण्यात आली. त्यानंतर गावामध्ये प्रभात फेरी काढून या अभियानाचं महत्त्व गावकऱ्यांना पथनाट्याद्वारे आणि घोषणांद्वारे पटवून देण्यात आलं आणि प्रत्येक घरावर ध्वजारोहण करण्यात आले. मोठ्या उत्साहाने सर्व गावकऱ्यांनी आणि पालकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतल्याचं दिसून आले. या प्रसंगी माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थिती उल्लेखनीय होती. अनेक पालक आणि गावातील मान्यवर प्रतिष्ठित मंडळी, पत्रकार बंधू गोकुळसिंग राजपूत आणि रहीम पठाण, पोलीस कर्मचारी मिरखा तडवी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक विकास पाटील, विजय सिंग राजपूत, भास्कर ससाणे, सुदाम राठोड, मुकुंदा व्यवहारे, संजय जोशी, भास्कर खमाट, विनोद जाधव, ज्ञानेश्वर राठोड, पोपटराव सोनवणे, भूषण देसले, अजबराव चव्हाण, श्याम जाधव, बाबासाहेब कोलते, राहुल बडक, गजानन चव्हाण आणि उच्च माध्यमिक आणि वरिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते, अशी माहिती प्राध्यापक जीवन कोलते यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.